विरार पश्चिमला एक अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची घटना घडलेली आहे. एक इमारत ही कोसळल्यामुळे जवळपास सतरा लोकांचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. एन डी आर एफ लगेच त्या ठिकाणी पाठवण्यात आली होती आणि त्यांनी सर्व प्रकारच्या टेक्नॉलॉजीचा उपयोग करून पहिल्यांदा असर्टन केलं किती लोक गेलेले आहेत, कुठे आहेत आणि खालचे लोक काढायला किंवा ज्या बॉडीज आहेत त्या काढायला थोडा तिथे त्रास आहे, पण ती सगळी कारवाई त्यांच्या माध्यमातून चाललेली आहे. मुळातच या इमारतीला मे महिन्यामध्ये नोटीसही देण्यात आली होती आणि स्ट्रक्चरल ऑडिटचीही नोटीस देण्यात आली होती. तथापि मला असं वाटतं की लोकांनी फार गांभीर्याने ते घेतलं नाही आणि त्यातनं ही दुर्घटना झाली. पण शेवटी लोकांचाही प्रश्न असतो, लोकांना दुसरीकडे कुठे राहायला जायचं असं अचानक जागा मिळत नाही, त्यामुळे त्यांनाही आपल्याला दोष देता येणार नाही. पण ही घटना गंभीर आहे. आम्ही आता सध्या शासनाच्या वतीनं पाच लाख रुपये प्रत्येकी अशा प्रकारचं त्या ठिकाणी घोषित केलेलं आहे.